ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संभापूर येथे जेवण बनवण्याच्या कारणावरून नशेत परप्रांतीय मजुराचा खून. संभापूर तालुका हातकणंगले येथे दारूच्या नशेत जेवण बनवताना झालेल्या किरकोळ वादातून मंगल बिभीषण मांझी, वय वर्ष 35, राहणार संभापूर, मूळ राहणार ओडिशा, या परप्रांतीय मजुराचा खून सोमवारी रात्री 9:30च्या सुमारास झाल्याची घटना घडली. या प्रकरणी संशयित देवाश्री प्रफुल्ल चंदन, वय वर्ष 26, याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की मंगल व देवाश्री हे परप्रांतीय मजूर संभापूर येथे एकत्र राहतात. ते दोघेही गवंडी काम करतात. सोमवारी सुट्टी असल्याने मंगल, देवाश्री व अन्य दोघे मित्र रात्री जेवण बनवित होते. चौघेजण दारूच्या नशेत होते. जेवण बनवताना या चौघांच्यात किरकोळ वाद झाला. या वादातून मंगलने देवाश्रीस शिवीगाळ केली. त्यानंतर रागाच्या भरात देवाश्रीने मंगलवर एका मागोमाग चाकूने सपासप पोटावर वार केल्याने मंगल हा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. ही घटना समजताच शिरोली MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी धाव घेतली. तात्काळ जखमीला कोल्हापूर येथील सरकारी इस्पितळात नेण्यात आले, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. हे दोघेही 20 वर्ष कोल्हापूर येथे राहत आहेत. सध्या ते शेजारी राहत होते. मयत मंगलची आई व भाऊ त्याच्या खोलीजवळ राहत होते, तर त्याची पत्नी व मुले ओडिशामध्ये राहत असल्याचं समजतं. या खुनामध्ये त्याचे अन्य दोघे मित्र सामील असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.